श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. शारदीय नवरात्र यावेळी हा सण भाविकांसाठी खूप खास आहे, कारण नवरात्र सहसा नऊ दिवसांचे असते, परंतु यावर्षी तो दहा दिवसांचा आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्र सुरू होते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की देवी दुर्गेची कृपा काही विशेष राशीवर नेहमीच राहते. असे मानले जाते की माता दुर्गे या राशीच्या लोकांच्या जीवनात कोणताही त्रास घेण्यापूर्वी त्यांचे रक्षण करते आणि त्यांना यशाचा मार्ग दाखवते. अशा प्रकारे माता दुर्गेच्या सर्वात प्रिय राशी कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. धार्मिक श्रद्धेनुसार वृषभ हे माता शैलपुत्री आणि महागौरीचे वाहन आहे. म्हणूनच वृषभ राशीला माता दुर्गेच्या आवडत्या राशीपैकी एक मानले जाते. या राशीच्या लोकांमध्ये जन्मजात नेतृत्व कौशल्य असते आणि ते कठीण परिस्थितीतही मागे हटत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचे लोक आत्मविश्वासाने भरलेले असतात आणि जीवनात उंची गाठतात. या राशीच्या लोकांवर माता दुर्गेची विशेष कृपा असते. वृषभ राशीचे लोक कठोर परिश्रमाने प्रत्येक टप्पा गाठतात, प्रत्येक संकटाला धैर्याने तोंड देतात. वृषभ राशीमध्ये प्रचंड धैर्य आणि शौर्य असते, जे त्यांना देवी दुर्गेकडून मिळते. ते घाईघाईने निर्णय घेत नाहीत किंवा घाईघाईने कृती करत नाहीत. पुढे जाण्यापूर्वी ते संयमाने निर्णय घेण्यावर विश्वास ठेवतात. या राशीच्या लोकांवर देवी दुर्गा विशेष आशीर्वाद देते. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते आव्हानांना घाबरत नाहीत आणि त्यांना धैर्याने तोंड देतात. दुसरी राशी आहे ती कर्क राशी. चंद्र हा कर्क राशीचा अधिपती आहे आणि देवी दुर्गेचे तिसरे रूप असलेल्या देवी चंद्रघंटा यांच्या कपाळावर चंद्रकोर आहे. म्हणूनच कर्क राशीला देवी दुर्गेच्या आवडत्या राशीपैकी एक मानले जाते. देवीच्या कृपेने या राशीखाली जन्मलेले लोक बुद्धिमान, मेहनती आणि जबाबदार असतात. कर्क राशीच्या लोकांमध्ये व्यावहारिक मानसिकता असते आणि ते कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेण्यास सक्षम असतात. त्यांना धार्मिक आणि सामाजिक कार्यात अधिक रस असतो आणि त्यांची सेवा करण्याची वृत्ती लोकांची मने जिंकते. देवी दुर्गेच्या विशेष आशीर्वादाने कर्क राशीचे लोक जीवनातील सर्वात कठीण आव्हानावर देखील सहज मात करतात आणि यशाच्या शिखरावर पोचतात. देवी दुर्गेच्या कृपेने कर्क राशीचे लोक वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रात यशस्वी होतात आणि त्यांचा स्वभावही शांत असतो. या राशीचे लोक त्यांच्या आईशी खूप कनेक्टेड असतात. प्रत्येक काम शांत मनाने करतात.
व्यावहारिक मानसिकता असते. कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेण्यास सक्षम असतात. पुढची राशी आहे ती सिंह रास. सिंह हा देवी दुर्गेचा वाहन आहे आणि सिंह राशीचे प्रतीक आहे. म्हणूनच ही राशी देवीची विशेष आवडती मानली जाते. सिंह राशीचे लोक उत्साही, धाडसी आणि धार्मिक असतात. देवीच्या आशीर्वादामुळे नशीब नेहमीच त्यांच्यावर अवलंबून असते. संकटाच्या वेळीही हे लोक शहाणपणाने वागतात आणि परिस्थितीत त्यांच्या बाजूने वळवतात. त्यांना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात चांगले यश मिळते आणि ते नेहमी इतरांना मदत करण्यास तयार असतात. भाग्य नेहमीच त्यांच्या बाजूने असते. संकटाच्या वेळीही हे लोक शहाणपणाने वागतात. सिंह राशीचे लोक नेहमी उत्साही असतात. दुर्गादेवीच्या आशीर्वादामुळे नेहमीच चांगले होत असते. परिस्थिती कितीही कठीण असली तरी ते प्रत्येक परिस्थितीला सकारात्मक बनवण्याचे शहाणपणाने प्रयत्न करतात. ते त्यांच्या करिअर आणि व्यवसायात लक्षणीय प्रगती करतात. पुढची रास आहे ती कन्या रास. कन्या ही देवी दुर्गाच्या आवडती राशीपैकी एक आहे. नवरात्रोत्सवाचा समारोपाला कन्यापूजन होते. मुलींना देवी दुर्गेचे प्रतीक मानले जाते आणि या राशीचे प्रतीक कन्या आहे. कन्या राशी नेहमीच धार्मिक कार्यात आघाडीवर असतात आणि खूप उत्साही असतात. कन्या राशीच्या लोकांना प्राणी असो वा मानव कोणालाही दुःखात पाहणे सहन होत नाही, म्हणून ते सर्वांना मदत करण्यास नेहमीच तयार असतात. देवी दुर्गेच्या आशीर्वादाने त्यांची सर्व कामे कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण होतात. देवीच्या आशीर्वादाने त्यांच्या आयुष्यात कोणताही मोठा अडथळा जास्त काळ टिकू शकत नाही. ते उत्साही आणि संवेदनशील असतात आणि ते सर्वांचे कल्याण शोधतात. देवीला प्रिय असलेली पाचवी रास म्हणजे धनु. या राशीचा स्वामी गुरु आहे. धनुराशीचे लोक त्यांच्या कुटुंबाच्या सर्व गरजा पूर्ण करण्यास सक्षम असतात. ज्ञानाने सर्वांना मार्गदर्शन करतात. नोकरी आणि व्यवसायात असलेले लोक कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी करतात. ते आदर मिळवतात. या लोकांमध्ये प्रत्येक परिस्थितीला धैर्याने तोंड देण्याची क्षमता असते. ते समाजात नेतृत्वाची भूमिका घेतात. त्यांच्या कठोर परिश्रमाने यश मिळवतात. प्रगतीच्या संधी शोधतात. देवी दुर्गेच्या विशेष आशीर्वादाने हे लोक जीवनात प्रगती करतात आणि आदर आणि प्रतिष्ठा मिळवतात. तसे धनुराशीचे प्रतीक धनुष्य आहे, जे देवी दुर्गेच्या हातात देखील सजवलेले आहे. या राशीवर ज्ञान आणि धर्माचा ग्रह गुरु आहे. या लोकांमध्ये कोणत्याही परिस्थितीला धैर्याने तोंड देण्याची क्षमता असते. ते कुटुंब आणि समाजात नेते असतात आणि त्यांच्या कठोर परिश्रमाने यश मिळवतात. धनुराशीचे लोक जे नोकरी करतात आणि व्यवसायात असतात ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी चांगले काम करतात आणि त्यांना प्रगतीच्या संधी मिळतात.
अशा तऱ्हेने मित्रांनो, या पाच राशी देवी दुर्गेला अतिशय प्रिय असतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.